5000 बोलतोय, पण छान आहे. 4.5 पर्यंत देतोय. अच्छा, 300 रुपयाला आहे. मस्त आहे ना, पण ही छान वाटते ना. पिंक कलरचे असे खडे आहेत. 200 रुपयाला आहे ही कंठी. तोरण आहेत 250ला. चला मंडळी, आपण आता आलेलो आहोत dadar ला गणपतीची शॉपिंग करण्यासाठी. आता मी स्टेशनलाच आहे, जस्ट उतरले. आता जाऊया गणपतीची शॉपिंग करायला. जसं मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये पण सांगितलेलं होतं की क्रॉफर्डला गेल्यानंतर मला dadar ला जायचं होतं, पण क्रॉफर्डमध्येच माझा एवढा वेळ गेला की मला dadar ला जाता आलं नाही. तर आता मी आलेली आहे dadar ला शॉपिंग करण्यासाठी आणि गर्दी खूप आहे. तर चला, आज मी काय काय शॉपिंग करणार आहे आणि गणपतीसाठी dadar मध्ये काय नवीन आलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. चला, आणि गर्दी बघू शकताय केवढी आहे. कुठे आहे प्रीत? चला पलीकडे जायचं आहे ना.
पलीकडे जायचं.
त्यातल्या घेतलेल्या आहेत मी दोन, पण बघूया जरा नवीन दिसत आहेत मला. आणि एकदा बघितलं की छानच वाटतात ही फुलं, अशी खरी वाटतात. कशी जोडी आहे विचार ना त्यांना.
काका, ही कशी आहे?
का कशी आहे? 250 रुपयाला जोडी आहे. चांगली आहेत पण फुलं, अशी फ्रेश वाटतात. दुसरं ही कशी आहेत गोंड्याची?
200ला जोडी म्हणजे 100ला एक.
200ला जोडी आहे गोंड्याची.
हा, कुठलाही घ्या, कुठलाही घ्या.
अच्छा, कुठलाही घ्या, गोंड्याची 200 रुपये. कसं आहे?
हे पाटावरती 120 रुपये.
120 रुपयाला एक आहे. वेगवेगळे कलर आहेत का याच्यामध्ये?
कलर आहे का?
अच्छा, आणि हे छोटं वालं हा 50 रुपयाला आहे. छान आहे. मुकुट बघतो.
हे बघा, हे दोन कलर आहेत.
अच्छा, दोन कलर आहेत त्याच्यामध्ये. मुकुट बघ ना कसे आहेत हे.
180 रुपयाला मॅडम, मेटल वस्तू आहेत, त्यामुळे साधे 100, हे 100 रुपयाला आहे.
अच्छा, हे 180 रुपयाला आहे.
कमी होऊन जाईल, मेटल आणि डायमंड वर्किंग केलेलं आहे ते.
अच्छा, आणि हे 100 रुपयाला आहे, साधं आहे म्हणून. आणि हार सुद्धा आहे, म्हणजे कंठी आहे ना ही. वेगवेगळ्या अशा कंठ्या आहेत बघू. ही बघ ना, हे कितीला आहे?
280 रुपयाचे.
280 ला आहे.
मेटकन
200 रुपये दिया ना क्या?
हे आहे 150 रुपयाला, मस्त आहे गौरीचं. आणि आम्ही धूप कापूर वगैरे बघतोय. ते 150 रुपये बोलले ना, ते 150 रुपये पाव धूप आहे.
पाव
तोरण आहेत 250ला,
250 रुपये, 200 रुपये. आणि हे ताटावर ठेवायचं
250 रुपये आणि 200 रुपये आहेत. इकडे सुद्धा आहेत. किती आहे?
हे 4 फूट, 3 फुटी, 3 फुटी.
3 फूट आहे ना? हा 3 फूट कसा आहे?
साईज एकच असते. ते 4 फूट एकच आहे ना,
अच्छा.
3 फुटीच आहे त्यांच्याकडे.
आणि ते कसे आहेत ताटावर ठेवण्याचे?
100 रुपये. ते नाही 100ला, हे 100ला, ते 250ला.
हे 250ला आहेत आणि ते 100ला आहेत. सेमच डिझाईन आहे का? अजून काय वेगळं असं नाहीये? मला यातलं हवंय पण असे धागे धागे आहेत त्याचे, है ना? नेमकाच पाऊस आलेला आहे. आम्ही इथे कशामध्ये आहोत? बर्गर जम्बो किंग मध्ये थांबलोय. आडोसाला जरा खूप जोराचा पाऊस आलाय, इकडे वाहतोय. थोडा वेळ थांबतोय आणि मग जाऊ. प्रीत गेला पण गर्दी झाली आता खूप इकडे, सगळे आडोसाला थांबलेत. कसं आहे मुकुट देवीचं? हे कसं आहे?
हा 750.
750, 750.
हे बघा, हे मोतीचं.
सेम आहेत का साईज?
हो, सेम.
अच्छा, काय बघतोय? मुकुट बघ.
पाहिजे का?
नाही नाही, जस्ट विचारले. इकडे मुकुट आहेत मस्त मस्त.
3 बाय 3 आहे का तिथे?
जसं जसं दुकानात जाऊ जाऊ तसं मस्त मस्त नवीन नवीन डिझाईन बघायला मिळते. जे आहे फुलं ठेवण्यासाठी प्लेट 150 रुपयाला बोलतोय तो.
लो, 100 रुपये दो.
नाही नाही, बघते 150 रुपये आणि वेगवेगळी प्राइस आहे.
नहीं,
100 आहे, 200 आहे, असं आहे. त्या काकींनी घेतलंय 200 रुपये काहीतरी बोलतोय तो. वेगवेगळे आहेत पण मस्त आहे त्याच्याकडे, मला आवडल्या.
लो मैडम, जल्दी लो थोड़ा.
आणि हे पण आहे छोटस, ह्याच्यामध्ये काय ठेवायचं तुम्हीच सांगा आता मला.
देखा ना उतना देर से. एक मिनट, 100 रुपये का ये, 100 का है मैडम.
हे कितीला आहे?
ए,
हे बघ ना, छोटस बघ ना,
एक सौ में सही है, वैसे रखना है इसको खाली.
हळद कुंकू ठेवायला.
हे काय सांग रखणे म्हणजे ते राहिलं पण.
तर चला आपण जाऊया जयश्रीमध्ये. मला ज्वेलरी शॉपिंग करायची आहे, ज्वेलरी घ्यायची आहे. मी नेहमी कधी दादरला आले तर जयश्रीमधूनच ज्वेलरी घेते. साडीवर जरा मॅचिंग बरे डिझाईन असतात तिकडे. तर तुम्हाला सुद्धा दाखवते. चला, गर्दी खूप जास्त आहे, तिकडे जाऊ तिकडे गर्दी आहे, परत पाऊस सुद्धा येतोय असं. पण रेट सेम आहेत का सगळीकडचे?
रेट सिमिलर आहे.
क्रॉफर्डचे पण आणि दादरचे पण रेट सिमिलरच आहेत है ना, पण मला दोन्हीकडे गर्दी सेमच वाटते, कमी कुठेच गर्दी नाही.
क्रॉफर्डला जरा चांगली खरेदी करायला मिळते. इकडे आता जवळ दिवस कमी आहेत ना, गर्दी भरपूर आहे.
दिवस कमी आहेत त्याच्यामुळे गर्दी वाढलेली आहे. तुमची गणपतीची तयारी झाली की नाही, खरेदी झाली की नाही, कमेंटमध्ये सांगा. जयश्री कलेक्शन आलेलं आहे, हा बघा इथे आहे, आपल्याला इथे जायचं आहे. तर चला, तसे खूप सारे दादरमध्ये शॉप आहे ज्वेलरी घेण्यासाठी, पण मी नेहमी जयश्री कलेक्शन मधूनच घेते, मला आवडतात त्यांचे डिझाईन. तर चला, मला रस्ता क्रॉस करायचा आहे, सगळं पॅक आहे, त्याच्यामधून गाड्या सुद्धा येत आहेत. मी इथेच थांबते आता, मला तर जायचं आहे जयश्रीमध्ये, इकडे आहे. चला जाऊया. ऊन पण येते आता, पाऊस आला चांगला आणि आता ऊन लागला. काय घेतले नाही पण ही छान वाटते ना, पिंक कलरचे असे खडे आहेत. 200 रुपयाला आहे ही कंठी, आवडले, मस्त आहे. पण अजून खूप काय काय आहे. ही एक आहे 300 रुपयाला आहे कंठी. आणि आपल्या नेहमीच्या मोतीच्या आहेत त्या 250 आहे.
घेऊया घेऊया.
एखाद घेऊया, असे सेम आहे, पेंडनवालीच आहे अशी है ना. या यातल्या इथे आहे जास्वंदीचं फुल, 150 रुपयाला आहे मोठं हे वालं, छान आहे. पण खूप काय काय आहे इकडे.
छोटे पण आहे.
अच्छा, हात पण आहे असा. काय बोलतोस? 1200 रुपये बोलतोय तो, 1200 रुपये. लेंथ बघ त्याची, चांगलं आहे पण वेल्वेट टाईप सारखं आहे थोडस. ते जे लावलेलं आहे ना ते बघ ते, हा ते विचार ना कसं आहे
एक मिनिट बघ. ते कसे आहे?
दादा, कसं आहे ते? चौकोनी गोल असे केलेले आहेत त्यांनी, करून ठेवले.
कितीला आहे रे हे? कितीला आहे?
कितीला आहे ते? अरे कस्टमर 1000 रुपये. किती? 2500 बोलतोय.
2500.
2500 आहे त्याची किंमत, याची किंमत 2500. 1800 खाली आहेत त्याचे, छोटे आहेत.
हे जे आहे ते 1800. कमी करणार ते भाव
बार्गेनिंग केले तर कमी होईल. आणि गर्दी बघा वाढली. कितीला?
500 रुपयाला म्हणतोय.
500 रुपयाला.
ए, चहा घेतो, चहा घे, मी बघतो.
500 रुपयाला बोलतोय.
इकडे घ्यायचे ना, 300 रुपयाला होतं, इकडे आलाय 450 ला घ्यायला.
हे बघ, हे बघ,
तिकडे होतं 300 रुपयाला, इकडे
बापरे,
एवढी लांब होऊ शकते.
400 देणार तो.
500 रुपयाला बोलतोय. कसं आहे? 300 रुपये. तो वाला दाखवा ना.
अच्छा, 300 रुपयाला आहे. मस्त आहे ना, 300 रुपयाला. छान आहे. आणि 70 रुपयापासून हार चालू आहेत इकडे. मस्त मस्त आहेत, पण ते लावलेले आहेत.
इथे छोटी पण आहे,
छोटेसे पण आहेत.
सेल्फी पण
वेगवेगळे कलरफुल आहेत. 100ला 2 बोलतायत ते.
कुठले 100ला दोन? हे बघा, हे 70 रुपये, 100ला दोन. सेम दोन.
हे बघ, 100ला 2. मस्त आहेत. स्वामींचा हा जो मखर आहे तो 5.5 5ला बोलतोय, कमी होईल, 4.5 पर्यंत देतोय बोलला, पण छान आहे, मला आवडलं बघितलं बघितलंच. मस्त आहे. पण अजून खूप सारे मखर आहेत आतमध्ये. प्रत्येकाची प्राइस आहे जी वेगवेगळी आहे, पण माझं सर्वात लक्ष इकडे गेलं. 5000 बोलतोय, पण छान आहे, 4.5 पर्यंत देतोय. आणि आतमध्ये सुद्धा आहे. आणि हा एक देवीचा मखर आहे, मस्त बनवलाय त्यांनी, आवडला मला बघितल्या बघितल्या. छान छान आहेत मखर. हे लाडू आहेत, कसे आहेत विचार ना त्यांना. कसे आहेत दादा?
100 रुपये, 100.
100 रुपयाला आहेत. आणि तो मोठावाला हा कसा आहे?
200 रुपये.
हा 200 रुपयाला आहे. इथे प्रसाद आहे गोड गोड. हे कसं आहे रे? कसं आहे?
80 का 12 पीस.
80ला 12 पीस, डझन आहेत. चांगले आहेत पण. हा वाला गुलाब बघ. कुठली वाली अस्तर बॉक्स मध्ये कुठली? ही वाली.
100 का 12 पीस हो दिया है.
आणि हे कसे आहेत? हे सेमच आहेत, चांगलं वाटतंय.
सेम.
हे आता आपण आलो एका गल्लीमध्ये जिथे सगळं सामान मिळतं. गणपतीचं पण असतं आणि ज्वेलरीचं सुद्धा असतं. दादरमध्ये एवढ्या फेऱ्या होतात आमच्या की सगळ्या गल्ल्या वगैरे पाठ झाल्यात. या गल्लीतून दुसऱ्या गल्लीत निघायचं असं. ही स्पेशल ज्वेलरीसाठी आहे, ज्वेलरी वगैरे मिळते इकडे.
चलो चलो, जर कोणाला इथे ज्वेलरी शॉपिंग करायची असेल तर नक्की या, मस्त मस्त असतात. गणपती बाप्पासाठी सुद्धा हार वगैरे आहे तिथे, खाऊसाठी आहे. सूर्यफूल दिसलेला आहे, किंमत विचारूया आपण त्यांची. मस्त आहे. कसं आहे हे सूर्यफूल? 300 रुपयाला एक आहे. आणि हे कमळ करी हे कसे आहे? कुठे गेला? 100 रुपयाला आहे. इथे आम्हाला दिसलेले आहेत पाट गणपतीसाठी, त्यांना विचारूया कशी किंमत आहे ती. कसं आहे? किती बोलतात?
250 रुपये.
250 रुपयाला. आणि साईज वर डिपेंड आहे, छोटे मोठे आहेत.
आणि हा वाला मोठा 15-18, 400 रुपये.
400 रुपयाला आहे. चांगले आहेत पण. सर्वात मोठा आहे. छोटा असा हे पण आहे का? चौरंग पण आहे का तो? हा कसा आहे चौरंग? हा 400 रुपये. लाकडाचा आहे ना?
लाकडाचं म्हणजे लाकडीच असते, प्लायवूड वगैरे लावलेला.
प्लायवूड वगैरे असेल पण ठीक आहे. 400 रुपयाला बोलतात काका.
छान आहे.
आलेला आहे लाईटच्या सेक्शन मध्ये. कशी आहे ती लाईट?
ए दादा, ही कशी आहे? 650.
650 रुपयाला आहे लाईट. आणि हे बघ ना, हे भारी आहे ना,
DJ disco light.
Disco light आहे का ही? हे पण मस्त आहे. समई व प्रीत, आणि त्याच्यावर गणपती आहे. हे आहे लाईटीचं दुकान असं.
वेगवेगळ्या लाईट्स आहेत.
त्याच्यामध्ये ही पेटते ना, याच्यामध्ये आहेत ना.